sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शकता सोसायटी मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत संपूर्ण राज्यभरात साधन व्यक्तींची निवड करण्यात आली असून या सर्वसाधारण व्यक्तींना नियमित काम देण्यात यावे अशा मागणीचे लेखी निवेदन महाराष्ट्र शासन साधन व्यक्ती तालुका देवगड शाखेच्या वतीने देवगड तहसीलदार आणि गटविकास अधिकारी देवगड यांच्याकडे देण्यात आले आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी साधलेला संवाद.
महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शक अ, सोसायटी मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत महाराष्ट्र शासन साधन व्यक्तींची नियुक्ती संपूर्ण महाराष्ट्र राज्यात करण्यात आली होती आणि या व्यक्तींना ऑडिटचं काम दिलं जात होतं, परंतु हे काम पूर्णपणे अप्रिय स्वरूपाचं असून त्या अनुषंगाने संपूर्ण राष्ट्र राज्यभर अ, देव अ, तहसीलदार यांना निवेदन देऊन त्या पद्धतीची ही कामं अशा पद्धतीनं अन्य विभागाची कामं देखील कायमस्वरूपी देण्यात यावी या अनुषंगाने संपूर्ण राज्यभर निवेदन देण्याचा कार्यक्रम आज घेण्यात येत आहे. आणि त्याच अनुषंगाने sindhudurg जिल्ह्यातील विशेषतः देवगड तालुक्यातील त्या ज्या साधन व्यक्ती आहेत त्यांनी आज देवगड तहसीलदार यांच्याकडे निवेदन दिलं आहे. आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. या तालुका अध्यक्ष अनुजा खोत आहेत. खोत मॅडम, आजचं जे निवेदन दिलं आहे आपण ते कशा पद्धतीचं आहे आणि आपण कोणती मागणी करणार आहात, काय सांगाल?
नमस्कार, मी अनुजा आणि हे सर्व माझे सहकारी. आम्हाला ना सर एक वर्षभरापूर्वी आमची जिल्हा पॅनलवर नियुक्ती झाली sindhudurg जिल्ह्यात साधन व्यक्ती म्हणून मुंबई मंत्रालय सोसायटी मार्फत. त्याच्यानंतर आम्हाला जानेवारी महिन्यात एक महिन्याचं सा एम आर जी एसचं काम मिळालं, परंतु त्यानंतर आम्ही घरीच आहोत. प्र निवड प्रक्रियेदरम्यान सर आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की शासनाचे शा शासनाच्या ज्या काही विविध योजना आहेत त्याचं सर्व प्रकारचं ऑडिट हे तुमच्याकडून कर करून घेतलं जाईल, परंतु तसं अद्याप काही झालेलं नाही आहे. तर आमची आमच्या टीमच्या वतीने शासनाला एकच विनंती आहे की जी काही शास शासकीय योजनांची ऑडिट आहेत ते आमच्या टीममार्फतच करून घेण्यात यावीत यापुढे. धन्यवाद.
अशा अन्य कोणत्या पद्धतीची ऑडिट आपण आपण करू इच्छिता आणि त्याबद्दल आपण शासनाकडे काय मागणी कराल?
असं बान गवंडी कामगारांचं बांधकामगारांचा ऑडिट आहे, श शालेय पोषण आहार आहे, समग्र शिक्षा अभियान आहे, म श संजय गांधी निराधार योजना पेन्शन, या सर्व पेन्शन योजनांचं देखील सर आम्ही ऑडिट करू शकतो आहे.
मागील दोन महिन्यात तुम्हाला जे काम दिलं गेलं ते कुठल्या पद्धतीचं होतं?
ते आम्हाला एम आर जी एसचं होतं, ग्रामपंचायतचं जे होतं ना का अंडर, ते आम्ही ऑडिट केलेलं होतं.
त्याचा मेहनताना आपल्याला मिळाला आहे का?
हो, मिळाला. महिन्याला आम्हाला एकोणीस हजार नऊशे चाळीस रुपये आम्हाला हे रोजगार मिळाला. शासनाने अगदी वेळेत तो दिला.
अशा पद्धतीची कामं नियमित मिळावी ही तुमची मागणी आहे.
हो, नियमित मिळावी.
निश्चितपणे या महाराष्ट्र शासन साधन व्यक्तींची आग्रही मागणी अशी आहे की राज्यभरात अशा पद्धतीच्या अनेक व्यक्तींची निवड करण्यात आली आणि sindhudurg जिल्ह्यातून सुमारे नव्वदहून अधिक साधन व्यक्ती या अशा सेवेत कार्यरत आहेत आणि देवगड तालुक्यात दहा ते पंधरा व्यक्तींची निवड झाली असून त्यांना अशा पद्धतीची ऑडिटची अन्य विभागाची कामं देखील देण्यात यावी अशी मागणी या निमित्तानं करण्यात आली आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.